आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम इथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारतासमोर आता Cyber युद्धाच्या स्वरूपात एक नवीन धोका निर्माण झालाय. महाराष्ट्र Cyber सेलनं तयार केलेल्या पहलगामचे प्रतिध्वनी या अलीकडील अहवालात ही बाब समोर आली आहे. भारताला लक्ष्य करणाऱ्या Cyber हल्ल्यांमध्ये मोठी वाढ झाल्याचंही उघड झालंय. तेवीस एप्रिलपासून सुमारे दहा लाख वेळा उल्लंघनाचे प्रयत्न झाल्याचंही या अहवालात नमूद करण्यात आलंय. तसंच शिक्षण, संरक्षण, बँकिंग आणि दळणवळण हे क्षेत्र प्राथमिक लक्ष आहेत, त्यामुळे सर्व संबंधित विभागांना सतर्क करण्यात आलेलं आहे. मात्र अशा पद्धतीनं हा Cyber हल्ला हा सुद्धा नवीन धोका भारतासमोर आहे. एकीकडे आपण बघतोय भारताला लक्ष्य करण्यासाठी आपली जी यंत्र सामुग्री आहे, जे अर्थातच शस्त्रसाठा, दारुगोळा याचा वापर करण्यापेक्षा आता नवीन शक्कल जी आहे ती लढवलेली आहे आणि त्यात त्यांनी हा Cyber हल्ला करण्यासाठीचे नवनवीन प्रयोग अवलंबायला सुरुवात केली. अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत Cyber तज्ज्ञ अंकुर पुराणिक आहेत. अंकुर पुराणिक, आपलं स्वागत आहे NDTV मराठीमध्ये. अंकुरजी, मुळात ज्या पद्धतीनं हे हल्ले होऊ शकतात, संभाव्य हल्ले किंवा आतापर्यंत ज्या पद्धतीचं उल्लंघन करण्याचा प्रयत्न केलाय त्यातनं हे जोरदार प्रयत्न सुरू आहेत हे स्पष्ट होतंय. कशा पद्धतीचा हा धोका आहे आणि त्यावर कशी मात केली जाऊ शकते?
नॉर्मली Cyber अटॅक्स हे वर्षभर आपले चालूच असतात, पण आता त्याचं प्रमाण वाढलंय आफ्टर पहलगाम अटॅक.
हम्म
ह्याच्यामध्ये खास करून जे एज्युकेशनल वेबसाईट्स आहेत किंवा आर्मी, मिलिटरी, डिफेन्सचे जे वेबसाईट्स आहेत, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, जे फंक्शनल वेबसाईट्स आहेत आणि कुठेही अजूनपर्यंत पेमेंट गेटवेचं मेन्शन नाही केलंय, पण पेमेंट गेटवेला जरी कुठल्या प्रकारचा अटॅक, तर हे लोक कसं करतात, सर्व्हरला जॅम करून टाकतात. म्हणजे ती साईट किंवा ते जे सर्व्हर आहे ते फंक्शनल होत नाही. त्याला आम्ही डीडीओएस अटॅक म्हणतो, ज्याच्यामध्ये मल्टिपल क्वेरीज पाठवल्या जातात आणि ते सर्व्हरला जॅम केलं जातं. मग असे पेमेंट गेटवेज मध्ये जर अटॅक झाले तर ते सर्वात रिस्की होऊ शकतं फॉर the public. त्या व्यतिरिक्त जे डार्क वेब आहे त्याच्यावरती भरपूर सारा डेटा जो असतो तो लीक करण्याचा पण एक अटेम्प्ट चालू आहे. तर टेराबाईट्स मध्ये बरेच टेराबाईट्स ऑफ डेटा गेल्या आठवड्यामध्ये लीक झालाय डार्क वेबमध्ये. मग ह्याच्यामध्ये सगळ्यांचे personal information, photographs, credit card detail, debit card details सगळे अनऑथराइज पद्धतीने डार्क वेब वरती लीक केलं जातं. आणि त्या व्यतिरिक्त जे गव्हर्नमेंट यंत्रणा आहेत किंवा टेलिकॉम सर्व्हिसेस ज्या आहेत, ज्या I P based आहेत, त्या देखील जॅम केल्या तरी बरेच बराच मोठा डॅमेज होऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये काही केअर घेण्याची गरज आहे. I am sure government ते घेईल, पण ह्या प्रकारच्या अटॅक्स पासून वाचण्यासाठी आपली जी सिस्टम आहे, यंत्रणा आहे, त्याला आम्ही व्हाईट हॅट हॅकिंग पण म्हणतो, ज्याच्यामध्ये इंटेन्शनली आपलेच लोक एका वेबसाईटवरती अटॅक करून बघतात की कुठे लूप होल्स उरलेत का किंवा कुठे वीकनेस आहे का त्या वेबसाईटमध्ये.
हम्म हम्म
मी सिम्पल लँग्वेजमध्ये समजायचा प्रयत्न करतोय, जेणेकरून आपण त्याला अजून मजबूत बनवू शकतो आणि असे अटॅक्स आपण अवॉइड तर नाही करू शकत, पण त्याचं प्रमाण कमी करू शकतो.
हो हो अगदी. मुळात यासाठी सर्वसामान्यांनी काय काळजी घ्यावी हे तर मी विचारणार आहे, पण यासाठी मदत करणारं पाकिस्तानला नेमकं कोण आहे? खरंच पाकिस्तानची तेवढी बुद्धी आहे का की त्यांना मदत करणारे इतर देश जे आहेत ते यात सक्रिय आहेत?
नक्कीच, एकटं पाकिस्तान नाही, नेबरिंग कंट्रीज पण आहे. मी नाव नाही घेणार, पण ह्याच्यामध्ये नेबरिंग कंट्रीज जे आपले इमिजिएट नेबर्स आहेत त्यांची इन्व्हॉल्वमेंट नक्की आहे, कारण टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहे हे अटॅक करणं किंवा जे मालवेअर बनवलं जातं तर ते प्रत्येक वेळेला एक नव्या पद्धतीने डिझाईन केलं जातं. काही वेळेला इमेजेसमध्ये त्याला पिगी बॅक केलं जातं किंवा एम्बेड केलं जातं. तर अशा पद्धतीने हे वेगवेगळे जे ऍप्स आहेत किंवा मालवेअर आहे हा इम्प्लिमेंट करण्याचा जो पार्ट आहे हे नेबरिंग कंट्रीज ह्याच्यामध्ये नक्कीच इन्व्हॉल्ड असू शकतात. आणि त्याच्यामध्ये एक कॉमन पर्सन जो आहे, एक कॉमन मॅन जो आहे, तर तुम्हाला ज्या येणाऱ्या लिंक्स आहेत, अननोन लिंक्स आहेत, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करू नका. कारण जेव्हा आपण या लिंकवरती क्लिक करतो तर तुम्हाला नकळत एक मालवेअर तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपमध्ये इन्स्टॉल होतं आणि पूर्णतः तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉपची जी ऍक्सेस आहे ती यांना मिळू शकते.
नक्की
आणि एकदा ती मिळाली की मग ते तुमच्या मोबाईल लॅपटॉप मधली सगळी information including user name, password, बँकिंगचे जे डिटेल्स आहेत ही इन्फॉर्मेशन घेऊ शकतात. त्यामुळे कुठल्या अननोन लिंक्स किंवा असे गिफ्ट लिंक्स येतात किंवा काही काही अट्रॅक्टिव्ह लेडीजचे प्रोफाईल्स असतात ज्याला you know आपण क्लिक.
नक्कीच. अगदी अगदी लोक फसतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांनीच खरं तर सतर्क राहणं खूप गरजेचं आहे. अंकुरजी, खूप खूप धन्यवाद आमच्याशी बोलत माहिती दिली त्यासाठी.